गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
सकल अजिंठा डोंगर रांगेतील अनुसूचित जमातीचे कोळी मल्हार कोळी महादेव जमातीचे सिल्लोड तहसील कार्यालयात येथे धरणे आंदोलन. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तहसील कार्यालयासमोर अजिंठा डोंगर रांगेतील अनुसूचित जमातीतील सकल कोळी मल्हार कोळी महादेव जमातीच्या वतीने जमातीचे प्रमाणपत्र व जमातीचे वैधता प्रमाणपत्र बिना अट व सुलभतेने देण्यात यावे. तसेच पैसा भरती बारा हजार पाचशे जागा या अजिंठा डोंगर रांगेतील कोळी मल्हार कोळी महादेव जमातीला सुद्धा भरण्यात याव्यात. या मागणीसाठी सकल आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव जमातींच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
खासदार बडतर्फ झालेच पाहिजे. अजिंठा डोंगर रांगेमध्ये साडेबाराशे पेसा भरती जागा झाल्याच पाहिजे. आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव समाजाला जात वैधता प्रमाणपत्र. चौदा बोगस आदिवासी आमदार, दोन खासदार बडतर्फ झालेच पाहिजे. अजिंठा डोंगर रांगेमध्ये समाज पेसा भरती जागा. आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव समाजाला जात वैधता प्रमाणपत्र. चौदा बोगस आदिवासी आमदार, दोन खासदार बडतर्फ झालेच पाहिजे. अजिंठा डोंगर रांगेमध्ये साडेबाराशे पेसा भरती जागा.
अजिंठा डोंगर रांगेतील आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव या जमातीचा आज सिल्लोड तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि या आंदोलनाची नेमकी या मागचा उद्देश काय, काही समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नेमकी काय मागणी आहे आपली?
आमची मागणी थोडक्यात म्हणजे अशी आहे की आम्हाला एकोणावीसशे शहात्तर पासून हे जे जा जातीचे दाखले मिळतात, शासनच देतं. कोळी मल्हार कोळी महादेव त्या अजिंठा डोंगर पट्ट्यामध्ये हे वास्तव्य यांचं पूर्वीपासून आहे, त्याचा फार मोठा इतिहास आहे आणि सगळे पुरावे आहेत. पण दाखले देणं आणि वैधता करून घेणं ह्या दोन प्रक्रिया वेगळ्या वेगळ्या आहेत. एकीकडे दाखले दिल्या जातात आणि दुसरीकडे जेव्हा ते व्हॅलिडिटीसाठी टाकले जातात तेव्हा त्याच्यावर ते इनव्हॅलिड केलं जातं की बाबा हे खोटं आहे. हा, तर अगोदर जे आहे दोन हजार अकरा पर्यंत समितीच्या स्तरावर समिती चौकशी आणती हे सगळे व्हॅलिडिटी देत होती. अगोदर ते दोन हजार अकराच्या अगोदरचे असे हजारो सर्टिफिकेट समितीनं व्हॅलिड केलेले आणि त्याच रक्तनात्यामध्ये व्हॅलिडिटी भेटलेली आहे वडिलाकडे आहे, आज मुलाला भेटत नाही. म्हणजे हा कुठला कायदा आहे? हे कुठल्याही कायद्यामध्ये असं नाही आहे. वडिलाकडे जर जातीचं प्रमाणपत्र आहे, वडिलाकडे जर वैधता आहे तर मुलाला भेटायलाच पाहिजे. आमचं म्हणणं आहे की हे का बंद केलं हे आम्हाला पूर्ववत व्हायला पाहिजे आणि चौकशी अंती आम्हाला परत व्हॅलिडिटी भेटायला पाहिजे समितीच्या माध्यमातून. आता हायकोर्टात येतं, पण हायकोर्टामध्ये सगळ्या लोकांना जाणं शक्य नाही, कारण तिथं फार मोठा खर्च येतो, वकील लावावे लागतात आणि प्रत्येक वकील वकिलाची फार मोठी फीस असते. हा जो मजूर वर्ग आहे तो हा खर्च नाही पेलू शकत. आणि आज रोजी विद्यार्थ्यांचं एवढं मोठं नुकसान होतं, कोणाचं शैक्षणिकसाठी एम बी बी एसला नंबर लागतो, कुठं इंजिनिअरिंगला लागतो, कुठं I I टीला लागतो, आणि बऱ्याच एवढ्या मोठ्या अडचणी आहे की ह्या फक्त व्हॅलिडिटी होत नाही म्हणून आज लोक देशोधडीला लागले. आमचं म्हणणं आहे की व्हॅलिडिटी आम्हाला समितीमधून चौकशी आणती भेटायला पाहिजे, जशी पूर्वी भेटत होती तशी. एवढी आमची मागणी.
एक महत्वाचा मुद्दा आहे की आता मराठवाडा विभागीय पातळीवर आपल्या आदिवासी कोळी जमात बांधवांची एक बैठक झाली होती आणि त्यामध्ये एक मुद्दा होता की मुख्यमंत्री यांनी तातडीने या मराठवाडा विभागीय मंडळाची बैठक घ्यावी, याबद्दल काय आपला निर्णय झालेला आहे?
हो हा.
आज जरी बैठक बोलवण्याचं जरी ठेवलं, पण आज शासनाला त्याचा खुलासा करण्याचे कारणच शासनाजवळ नसल्या कारणामुळे टी एस पी क्षेत्रातल्या ज्या लोकप्रतिनिधींचा दबाव त्यांच्यावर आहे आणि हे लाचार सरकार असल्यामुळे यांना त्यांची गरज आहे, आमची गरज नाही. आता यांना आम या प्रतिनिधीला आमची गरज आहे, ती आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना दाखवणार. समितीपुढे कारणं काय आहेत, काय तर आपल्या चाली रूढी परंपरा सुसंगत वाटत नाही. आमचं संशोधनच झालं नाही तर सुसंगत आहे कुठून, कशावरून तुमच्याजवळ आहे? आमच्या पूर्वजांचा काही दस्तऐवज त्यांच्याकडे आहे का? म्हणून आमचं एकच म्हणणं आहे की आमचा संशोधन विभाग ओ टी एस पीचा स्वतंत्र करावा, तरच आम्हाला याच्यातून न्याय मिळणार आहे.
अनेक दिवसापासून आपले धरणे आंदोलन असतील, आमरण उपोषण असतील, मोर्चे असतील, हे या जमातीच्या संदर्भात सुरूच आहे, पण यावर असा काही ठोस निर्णय झालेला नाही. पण यानंतर असं शासन किंवा काही एखादा निर्णय घेईल असं तुम्हाला वाटतं का?
असं काही वाटत नाही, कारण की बऱ्याच दिवसापासून धरणे आंदोलन चालू आहे. आता मागे दोन तीन मोर्चे झाले ते. यापूर्वी आपण सतरा अठरा वर्षापासून लढा देतो, शासनाने अशी कोणतीही दखल आतापर्यंत घेतलेली नाही.
आपली पुढची दिशा काय राहील मग?
पुढची दिशा याच्यापेक्षा जास्त आंदोलन पेटवण्यात येईल.
गावदर्शन लाईव्ह प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.